परत इंग्रजी याची येळ आली. दरवर्षी वृक्षारोपण, खड्डा तोच, फक्त उकरा, स्माईल स्माईल, लावा झाड, मेलं झाड. जून महिना आला का गुरुजी उठला, उकरा शाळा. आणि जून महिना आला का पुढारी फुगला, वृक्षारोपण यांच्या हस्ते का हाला यांच्या. अहो सगळ्या माणसांनी लावलं जर लावली असती महाराज तर मागच्या तीन महिन्यामध्ये ऑक्सिजन अभावी जनता तडफडून मेली नसती. काय मत आहे तुमचं? ऑक्सिजन श्रीमंताला मिळाला रे, ऑक्सिजन श्रीमंताला मिळाला, ऑक्सिजन पैसे असणाऱ्यांना मिळाला, आणि ऑक्सिजन पैसे ज्याच्याकडे आहेत त्याला मिळाला आणि ज्याचा वशिला आहे त्याला मिळाला. झोपडीतला गरीब तडफडून मेला रे, तडफडून. साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीची अकराव्या अध्यायातली ओवी जर सगळ्यांनी अंमलात आणली, अक्षी वृक्षे लावावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी, जर वापरली असती तर आज ही वेळ आली नसती.
लावावी.
बसलेल्या माणसांना पाया पडून सांगतो, मला घोडा लावा, मागं पुढं तोंडावर तोंड मागं पुढं लावायचा तोंडावर लावा, पण आज पर्यावरण वाचवणं. बसलेल्या सगळ्या माणसांनी, स्टेजवर बसलेल्या माझ्या सकट गायक वादक सगळ्यांनी तीन महिन्यापूर्वी भयानक दुःख पाहिलंय. पन्नास वर्षाच्या इतिहासात लोकांनी एवढे अंत्यविधी पाहिले नव्हते, एवढे अंत्यविधी तीन महिन्यात पाहिले. आणि प्रत्येक माणसाचा जवळचा माणूस गेलाय, कुणाची तरी आई गेली, कुणाचा तरी बाप गेलाय, कुणाचा तरी भाऊ गेलाय. गेला नाही? अरे गेला ना तो भाऊ, गेला ना महाराज. पाणी पाजायला पोरग नव्हतं रे, पाणी पाजायला पोरग नव्हतं का रडायला माणसं नव्हतं, रडायला बायको नव्हती, पाणी पाजायला पोरग नव्हतं, आग लावायला भाऊबंद नव्हते, आणि कसा जळतो हे पाहिलं गावातलं कोणी नव्हतं. काय पाहिलंय आपण डोळ्याने? जरा निवांत डोक्याला ताण द्या, जरा मेंदू वापरा. पाया पडतो तुमच्या, काय पाहिलंय आपण? पन्नास पन्नास अंत्यविधी लोकांनी तीन महिन्यात पाहिले. एक ती एक जाळायचं आहे आणि एक नेऊन घालायचं आहे. पण बसणाऱ्या लोकांना पाया पडून सांगतो, एवढी तडफडून कोरोनामध्ये माणसं गेली, पण तीन महिन्यामध्ये लोक इतके मोकळे झालेत, लोक कोरोनात विसरून. हा, अहो ज्यांच्या घरात माणसं मेली त्यांना सुद्धा खेद राहिला नाही, तुम्ही बाकीच्याचं काय घेऊन काय फक्त झाकली सव्वा लाखाची. ज्या ज्या घरामध्ये कोरोनानं माणसं मेली त्या घरामध्ये दीड महिन्यापासून रोज इस्टेटीवरून भांडणं चालू आहेत. असे माया पुढे बसले दोनशे कीर्तनात. आत्ता मी नावा सगळं सांगाल, आपलं काम वेगळं आहे.
आणि सगळ्यांच्या घरात इस्टेटीची भांडणं आहेत. काय मत आहे? माणूस ए माणूस मेल्याचं दुःख नाही. ए माणूस मेल्याचं दुःख नाही कोणा. काय मत आहे तू? ए माणूस मेल्याचं दुःख नाही, त्याची ए त्याची इस्टेट मिळाली नाही याचं दुःख आहे. आज सगळी माणसं ए आज सगळी माणसं माणसावर प्रेम करतात. ए प्रे सगळी माणसं माणसावर प्रेम करतात. माणसावर नाही, माणसाच्या इस्टेटीवर प्रेम करतात. भाऊ गेला, काय वाटलं भावाला? भावाला एकच वाटलं, इस्टेट मिळाली. नवरा गेला, ऐ गेला. अरे चौदा वर्ष राम वनवासाला गेला तर सीता घेऊन गेला. इथं चौदा दिवस राम क्वारंटाईन झाला, सीतेनं डोकून नाही पाहिला रे, डोकून पाहिला. उलटा राम वरच्या मजल्यावर, सीता खालच्या मजल्या. आणि ताताड वासू वासू पा, ती झोपलाय का झोपलाय, झोपलाय का झोपलाय, झोपू दे झोपू दे, कर्माची फळं भोगितोय, झोपू दे. त्याची इस्टेट लुटायला नाही लाज वाटली. कोण कोणाचं प्रेम करते का आजी बाई कोण का असं का?
नाही
टाळी टाळी. कोण प्रेम करतंय? ही भामटेची दुने. अय घड्याळ गाण ठेवून त्यानं पेट्रोल टाकलं गाडीला, घड्याळ गाण टाकलं, प्रेम टाक पेट्रोल टाकलं आणि ही यडपाट प्रियशी घेऊन निघलं. हायवेच्या कडाला येड्या बाबळीत गप्पा हाणीत बसलं. बाबळ ईडी आणि ही शिमडी पोरवर फाट्या बावलीची. आणि ती त्याला म्हणायची, तू माझ्या डोळ्यात पाय, तू माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह निघलो. तिने येड्या बाबळीतच सोडून दिला. का असं प्रेम का? अरे ह्या सगळ्या लबाडे महाराज. काच प्रेम का असं काय झाकली काची बहीण महाराज. वडील गेल्यानंतर ए वडील गेल्यानंतर पन्नास टक्के बहिणींनी भाऊ इतके जाम केलेत, यम परवडला पण बहीण परवडली नाही.
आता कीर्तनात आशा आहे दहा बारा जणी इथं बसेल माया पुढं, का त्या सख्या भावाशी बोलत नाही अशा बसेल तिथं. आता मी नावा सगळं सांगल, आपलं काम वेगळं. अरे भामट्याची दुनिया आणि कशाचं काय आलंय, याचा भाऊन का असं काय आलंय? भाऊ पाया पडतो बहिणीच्या, बाई सही कर ग, सही कर, तुझ्या पाया पडतो पण सही कर. ती म्हणती थांब त्याला विचारू दे, त्यांना विचारू दे, त्यांना त्यांना म्हणजे त्या लायकीच्याला. तो म्हणतो लावून धर, लावून धर, लाग लाग लीड मिळतील, लावून धर. कायची कायचं प्रेम. सरळ बसायला आणाले पोरं पटकन, बैठे बैठे सावधान. हा फक्त लहान आले पोरांनी उत्तर द्यायचं, हे सात आठ आणि हे सात आठ. शाळा चालू झाली का तुमची? नाही? बरं झालं, चला. हा क्लास चालू आहे का? ऑनलाईन का ऑफलाईन? जोरात बोलायचं, ऑनलाईन का ऑफलाईन? मी म्हणतो ते खरं आहे का खोटं आहे सांगायचं. ऑनलाईनमध्ये क्लास करताना, ऑफलाईन ऑनलाईनमध्ये क्लास करताना तुम्ही मॅडम डिलीट करताना गाणे ऐकता, खरं आहे का खोटं आहे? लबाड बोलायचं नाही माझ्या पुढं, खरं आहे का खोटं आहे? खरं आहे. हां, तुम्ही मॅडम डिलीट करताना गेम खेळता, खरं आहे का खोटं आहे? आता शिक्षक लोकन गाव पुढारी नीट ऐका आणि यांच्या आया नीट ऐका. आया लाड तर लय करते, माझा सोन्यान, माझा छकुल्यान, माझ्या बाबड्यान, माझ्या वाघाचं पिलू. आणि वाघ मुतलान चड्डीत मोकार प्याला वाघ, वाघानं मोकार नाईन्टी आणली मागून अख्खी चड्डी फाटेन, फणून टाकीन, फणून फणून टाकीन. मग ही कोण शिवीन असं तर वाघ, काचा वाघन का असा. एक जण दारू प्यायला लघवीला बसलं, ए दारू प्यायला लघवीला बसलं ना, असं वाकलं, खाली बसून लघवी केली, ते सरळच होईना, पुरा वाकडा झाला तो. नीट पाय माया कसा झाला. दोन चार जणांनी तसाच डॉक्टर कण्याला, डॉक्टर म्हणले काही नाही, त्यांना घाई घाई पायजम्याच्या बटनात शर्टाचं बटन घात. काय क्वालिटी आहेत का काय. एक जण दारू प्या ए एक जण दारू प्यायला स्टँडवर गेलं, स्टँडवर गेलं आणि एस टी आली, त्याने एस टी ए त्याने एस टीत पुढून मागून बसावं ना, ते पुढून बसलं ड्रायव्हर जवळ, आणि ते बॅटरीचं बॉक्स असलं त्याच्यावर बसला, नुसता ड्रायव्हर का पाहायचा. गाडी सात आठ किलोमीटर साठ सत्तर किलोमीटर गेली, त्यांनी तिकीट बिकीट काढवलं तर मस्त बसला. ए आणि ड्रायव्हर कंडक्टर चहा प्यायला गेले, ते काय उतरलं नाही, बसलच होतं ते. ड्रायव्हर कंडक्टर आले चहा पिऊन, कंडक्टरने बेल मारली, ड्रायव्हर गाडी चालू करायला गेलं, त्याला गिअरच सापडाना.
हा त्याला म्हणायचं तुम्ही काय सापडू राहिले? तुम्हाला गेरच सापडा नो. आम्हाला गेर आहे का? हा गेर आहे का? मी बसलं तसं पाहतोय, तुम्ही त्याला पुढं ने मागान, पुढं ने मागान, पुढं ने मागान. मला वाटलं तुम्हाला उपसाना मी एका खासक्यात काढून टाकला घ्या म्हण. मी दुपार घालवली पण मी नुसतं चाय पै पोत उपसला घ्या. असे एकत्र करा आणि मग राम का तठा काय करते यांना? नाही वाघाचं पिलू. ए हे पाहिले ना, पटापटा बोला, बसते बैठे सावधान. सावधान म्हणजे मांडे आवली तू. पटकन बोला. तुम्ही मॅडम डिलीट करून गाणे ऐकता, खरे का खोटं आहे? जो आवाज कमी येतोय, खरं आहे का खोटं आहे? खरं आहे. तुम्ही मॅडम डिलीट करून गेम खेळता, खरं आहे का खोटं आहे? म्हणजे तुम्ही ऑनलाईन क्लास करीत नाही, बरोबर आहे? पण तुम्हाला नाद लागला कशाचा? मोबाईलचा. करेक्ट. आता पटापटा बोला, मोबाईलमुळं काय काय झालं पटापटा सांगतो एका मिनिटात. डोळे गेले, खरं आहे का खोटं आहे? मग पटापटा बोला. डोळे, आवाज कमी येतोय, डोळे, कंबर, मेंदू. आणि लोक म्हणते इंदुरीकर काही बोलतो, मी का पागल आहे का काय? काही दिवसानं लोक म्हणतील इंदुरीकरची नार्को चाचणी करा, तो काही बोलायला लागला म्हणजे भरमिष्ठ झाला तो. अहो तो खरं बोलतो फक्त. पोरानं खरं आहे का खोटं आहे? हा चला पटकन. डोळे, आवाज कमी येतोय, डोळे, कंबर, मित्र, मित्र गेले, मित्र गेले, मेंदू गेला. बरं पुढं बोला. त्यामुळं झोप गेली आणि झोप यावं म्हणून क्वार्टर सुरू झाली. पटापटा बोला, क्वार्टर सुरू झाली. क्वार्टरला काय लागता? पटापटा बोला. पैसे, पैसे मिळावा म्हणून चोरी सुरू झाली, चोरी पचली, भारी मोबाईल घेतला, पटापटा बोला, आणि गेम सुरू गेला. कोणती कोणती गेम आहे मोबाईलला? फ्री फायर, पबजी. पुढं बोला. कोणती ब्युटी? मोरते भाऊ, कोणती ब्युटी असो, आपल्याला नावही म्हणता येईना तर ब्युटी कवा कळायची आपल्याला? ए आणि गेम खेळता खेळता आपल्याला ॲप सापडला आणि ॲपवर दुस्ती झाली. कुणाशी? पोरीशी. करेक्ट. हा पटापटा बोला. ए ए दुस्ती कोणा झाली? पोरीशी. यानं पोरगी पाहेल नाही तरी गडी कामाला.
लागला. जोरात बोला. हिनं तिनं ओळखला हा कामातून गेला. तिनं याचं एटीएम मोकळं, हे भिकारी झालं, प्रेम वाढलं. ए ते खाली गेले ते कोण येते खाली घेता येते, ए प्रिया मी घेऊन जाईल बरं का ते. एवढं बोललं तरी तीच खोड करायची. ते जाताना त्याला काढून घे रे, आपल्या घेऊन जाऊ. ए चला पुढं. प्रेम वाढलं, पळून जायचं ठरलं. हा असे भक्त पाहिजे. पळून जायचं ठरलं, पळून गेले, पैसे संपले, प्रेम कमी झालं. तिला तिच्या पहिल्या प्रियकराचा फोन आला, त्याच्यामुळे याला लोड आला, यानं तिच्या ठेवून दिली, ती निघून हा मोकळा. एक दिवस मोकार पेला आणि जाग्यावर मेला. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. काय वांग सांगू का दहाव्यात मी? अहो तो कसा मेला याची ओवी नको का ज्ञानेश्वरी? झाड लावा, जन्माला माझ्या आल्याचं फळ झालं, पण हे फळ कोणामुळे झालं?
तुम्ही सांभाळिले संती, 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 तुम्ही सांभाळिले संती. भय निरसनी करती, भय निरसनी करती, भय
ते अजून आलंच नाही का खाली? नाही नाही, आता हे ना हे कॅमेरे बिमेरे ना कीर्तन सुरू व्हायच्या आत ताब्यात घेऊन ठेवायचे. तर उद्यापासून असा नियम करावा लागेल, एकदा ग्राउंडला गारका मारून हे ताब्यात घेऊन ठेवायचे. नाही कॅमेरे फिमेरे आता उद्यापासून येते, मी लावूनच देत नाही. विनोद भाऊनं रात्री विचारून घेतलं नाही, ते देत नाही तरी ते ते, ते अजून वरच आहे. नाही नाही तो नाही येणार खाली. आता आल्यावर तो न्यायलाच समजायचं नाही. दुसऱ्याला त्रास देण्यातही मजा राहते. किती द्यावा यालाही काही मर्यादा आहे ना, किती त्रास द्यावा बा दुसऱ्याला. आता एवढे खसकावलेत मग अशी तरी उद्या कोणीतरी झक मारणार, पण त्याचं वाटोळं होणार. अहो, लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला, काय करतोय आपण. भय निरसली खंती, इथं आलोय आपण. भय म्हणजे भीती, दोघांची भीती धरा, जन्म मृत्यू याची काही भीती नाही. म्हणून तिसरा संकल्प आपल्याला करायचा आहे. ए प्रमोद भाऊच्या अभिष्ट चिंतनाला एक, आता भांडण करण्यात मजा नाही, आता मारामाऱ्या करण्यात मजा नाही, आता एकत्र जगण्यात मजा आहे. हा. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर तीन दाग देतो इंदुरीकर भोकस, भोगशील तो भोगशील, पण ते खरंचशील कवा? भांडणं नको आहे आता, आता पार्ट्या नको आहे. राजकारणी लोक ध्यानात ठेवा, राजकारण तुम्ही जरूर करा, पिंड आहे तुमचा, तुम्ही काय फुकट करत नाही, उत्पन्न चांगलं आहे ते हायच. आणि ते काय फुकट करायला कोणी येड आहे का? घर जाळून कोशाचं दुकान कोण टाकीन? फक्त राजकर्त्यांनी एक ध्यानात ठेवायचं, सहा वाजता मतमोजणी संपली का साडेसहा वाजता एका हॉटेलमध्ये बसून चहा प्यायचा, पुन्हा तो विषय काढला नाही पाहिजे, तो लावून तशी. आता तुमच्या का पैसा आहे, उत आलाय तुम्हाला, तो करा, पण गावांमधलं मानसिक समाधान बिघडेल असं करू नका. एकत्र लोक परत टाळ्या वाजून गप्प बसली पाहिजे, हसली पाहिजे, हातात हात घेऊन चहा पिऊन गप्पा मारून गेली पाहिजे. परत तो विषय गावात काढायचा. हे पाहिलं का हे दिल्ली मुंबईवाले कसे झाले ना अडीच वर्ष, कोणाला वाटलं होतं का एवढे नादवतील? नादवले आहे का? आणि आपली गाव आखरी याडपट म्हणते मी लग्नाला गेलो असतो पण तो आपल्या पार्टीत नाही, तू नाही गेला तरी त्याच्या पोरीला पोर होणार, तो काय मध्ये अहंकार घालवा. आणि चौथा मुद्दा शेतकऱ्यांनी करा. मी स्वतः शेतकरी आहे, चांगला शेतकरी आहे ना कीर्तना, आहे ना? मी स्वतः शेतकरी आहे. मी दीड वर्ष लॉकडाऊनमध्ये शेती करून पाहिली, काही खरं हेच खरं आहे. पुरा काळा पडलो होतो, पुरा अगोदरच काळा, आणि त्याच्या ढेकळात मोकार काळा झालो, पण रुपड्या नाही मिळाला. म्हणून पाया पडून शेतकऱ्याला सांगतो, दोन गोष्टी ऐकाल ऐकाल. जमीन तुम्हाला भरपूर आहे, ठिबक ए शेततळं बांधा, शेती ठिबक करा आणि कमी शेती चांगलं. आता फापटपर बसारा शेती करण्याची. आता हे सोयाबीन पेरायचे, लग्न खाती डायचं बंद करा. सेंद्रिय शेती करा, कमी कष्टात करा, यांत्रिकीकरण करा आणि माल स्वतःचा स्वतः विका. रस्त्याच्या कडेला बसून पेरू विका, काय फरक पडत नाही. हो, आणि शेतीला जॉईंट व्यवसाय करा. गारी गारी का कुल्फी का तरच शेतकरी टिकेल. आणि चौथं वाक्य, लग्नांचा खर्च शेतकऱ्याने कमी करा. आता ही मोठमोठी लोक कोटी दोन कोटीचं लग्न करतात, ते हे काय शेतीवर करतात का? का यांनी कुठं आवतं हाकले का, चिंगड्यांना वेढल्या का, बाग छाटलाय, यांना टाका टुकाय, धाबा आहे, बार आहे, बार बाय कुठं नाही त्यांची पंप आहे, बार आहेत, डान्स बार आहेत, लागल तेवढी इस्टेट आहे, शैक्षणिक संस्था आहे, ते काही केवढंच लगीन करतील. आपल्याला जमन का तीन क्विंटल सोयाबीन विकून पाच हजार तीनशे न सोयाबीन विकली, पंधरा हजार नऊशे झाली आणि बँड सांगितला बत्तीस हजाराचा. तू काय भूस खातो? आपल्याला जमन का? लग्न साधे केले तरी मुलं होतात. काय बावळाट पद्धत आणली लग्नात आता. चांगले गोल गुलाबजांबू होते, कोणच्या बापाचं काय केलं, गुलाबजामुच लांबकुळे केले, काय केलं तर तुमचं? बरं, याच्यात काय जनतेचा विकास आहे? जनतेच्या विकासाचे काही ठराविक मुद्दे घेत असताना आणि तळागाळातला माणूस सुखी करण्याच्या दृष्टीनं चांगली बुंदी आणि गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, केले एकत्र राजा राणी. आता लग्नात एक पद्धत आली, मंगलाष्टक संपले का नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फिकून हार घालायचा. अहो गेला ना बामणाच्या गळ्यात, त्या बामणा नवरदेवाच्या ठेवून दिली, गेला नवरी घेऊन. आता तर एक नवीन पद्धत आली, असं गेट करायचं, गेट गेट केलं आता लग्नात. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, पण तो आता नव्याण्णवला झालाय, नाही तर पस्तीसलाच होता पाहिला. त्याच्या मागं ते सात आठ सांड ख लटकेल ख खंब्यासाठी, त्या नवरीच्या मागं दोन चार याडपाटपुरी बावळाट नाही. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला इको द्या.
बाहर फूल बरसा, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. बाहर फूल बरसा, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. तो महबूब चालू होता कसा माहिती? आणि त्याच्या पुढं फुलं टाकेत. अरे बाटलीची बुच टाका, बेवडं येते. ते ते मरणाचं नाईन्टी पेतन त्याला का आला फुलं बिलं लागायला? हलकट क्वालिटीच. खरंय का खोटं आहे? खरंय म्हणजे वाजले किती? दहा वाजले. आता याला काय अर्थ? दहा वाजले ना, भूक लागली ना? विठाला विठाला विठाला. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी तुमचाही तुम्हाला बोललंच पाहिजे. फक्त मी किती बोललो तरी तुम्ही कधी जन्म आलो त्याच्या आधी फक्त माझ्या बोलण्याचा गैरअर्थ न काढता चांगलं वागा. पण कधी खाली बसेल, पण कधी कृत्य कृत्य झाले, कृत्य कृत्य झालं, कृत्य झालं. इच्छा केली ते पावलं, तुम्ही सांभाळील संधी. तुमच्या फडाचा ए तुमच्या फडाचा नियम असतरी भजन झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही. विठोबार.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.